नमस्कार मैत्रिणींनो, Modern Ladies Tailor मध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी फॅन्सी हेअर रबर घेऊन आलेले आहे. ते हेअर रबर आपण कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी मी इथं सहा इंच लांबी आणि साडेचार इंच रुंदी एवढा कपडा घेतलेला आहे. हा कपडा आपल्याला सुरुवातीला या प्रकारे असा फोल्ड करायचा आहे आणि दोन्ही बाजून आपल्याला या बाजूनं टीप घ्यायची आहे. आणि या बाजूने पण आपल्याला टीप घ्यायची आहे. आपली दोन्ही बाजूने टीप घेऊन झालेली आहे. हा कपडा आता आपल्याला उलटून घ्यायचा आहे या प्रकारे. आपला उलटून घेऊन झालेला आहे. आता आपल्याला एक एक इंच एवढी खून करायची आहे. या साईडनं पण आपल्याला एक इंच एवढी खून करायची आहे. आता यावर आपल्याला एक एक टीप घ्यायची आहे. आपली टीप घेऊन झालेली आहे. हे पहा, आता आतला जो भाग आहे त्यामध्ये आपल्याला असा कपड्याचा जो कात्रा आहे तो आत घालायचा आहे. या प्रकारे. आता इथं आपल्याला सुई धागा घ्यायचा आहे. आपण जी टीप घेतलेली आहे त्यावर आपल्याला सुई धाग्याच्या साहाय्यानं आणखीन हाताने टीप घ्यायची आहे.
या प्रकारे पक्क करून घ्यायचे आणि धागा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडनं पण तशीच टीप घ्यायची आहे. पक्क करून घेऊयात. या प्रकारे दिसेल. आता आपण इथं एक हेअर रबर घेऊयात आणि उलट्या बाजूने आपल्याला हे हेअर रबर इथं अटॅच करायचं आहे. हे हेअर रबर आपल्या इथं अटॅच झालेलं आहे पहा. त्यानंतर आपण दोन हाफ मोती घेतलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला हाफ मोती बसवायचा आहे, तो पण आपण सुई धाग्याच्या साहाय्यानेच बसवणार आहोत. पक्क करून घेऊयात. पहा, आणखीन एक राहिला आपला. मैत्रिणींनो, तुम्हाला हे फॅन्सी हेअर रबर कसं वाटलं मला नक्की कमेंट करा. तुम्ही घरी पण बनवून पहा आणि तुमचं कसं बनलं आहे मला फोटो नक्की सेंड करा. भेटूयात नंतरच्या अशाच व्हिडिओमध्ये. Thank you.